नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी कल्याण ग्रामीणच्या वतीने चार जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी शेखर लोणे, भाजप अध्यक्ष कल्याण ग्रामीण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वृक्षारोपणाचा एक सुंदर उपक्रम भाजपा ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष जितेंद्र टाके यांच्या प्रमुख उपस्थितीत राबवण्यात आला. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत हरित भविष्याची पावले टाकण्याचा एक छोटा पण अत्यंत महत्त्वपूर्ण प्रयत्न केलाय. एक वृक्ष एक जीवन या प्रेरणादायी संकल्पनेतून पर्यावरण रक्षणाचा जागर घेण्यासाठी आयोजित या कार्यक्रमात कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक रवींद्र घोडविंदे सर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजाराम चौधरी, ठाणे जिल्हा परिषद सदस्य रेश्माताई चिंतामण मगर, कल्याण परिक्षेत्र वन अधिकारी निलेश आखाडे, वन अधिकारी राजू शिंदे, खडवली बीटचे वन अधिकारी सचिन तळपदे व टीम उपस्थित होती. तसेच चिंचवली गावचे महिला सरपंच संजना संजय कशिवले, आधार दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष भगवान शिरोसे, समाजसेवक पद्माकर हरड, सदाशेठ मोरे, रवींद्र जाधव, कमलाकर कशिवले, चिंतामण मगर, मंगेश शेलार, सुनील देसले, गुरुजी संजय शेलार, दिनेश कशिवले, राजू मगर, अनंता दोरलेकर, संजय जाधव व सरपंच, सदस्य, पदाधिकारी, निसर्गप्रेमी सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. या कार्यक्रमाला उपस्थिती पाहुण्यांमध्ये आणि सहभागामुळे हरित अभियानाला एक नवे बळ मिळाले. या सर्वांचे शेखर शोभा आंबो लोणे, भाजप अध्यक्ष कल्याण ग्रामीण यांच्या वतीने आभार मानण्यात आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.